आपण पाहत आहात Satyadarshan news.
दयानंद डॉ. मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार प्रस्तावासाठी आवाहन. सोलापुरातील नामवंत दयानंद शिक्षण संस्थेतील DPB Dayanand शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्रथम प्राचार्य के. कृष्णाजी शेषाद्री मार्डीकर यांच्या स्मरणार्थ दयानंद शिक्षण शास्त्र महाविद्यालय सोलापूर व श्री अतुल कृष्णाजी मार्डीकर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दयानंद डॉ. मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार सोलापूर जिल्ह्यातील 3 शिक्षकांना दिला जातो. के. मार्डीकर सर हे 1955 ते 1981पर्यंत महाविद्यालयाचे प्राचार्य होते. अत्यंत शांत, शिस्तप्रिय, विज्ञाननिष्ठ व शिक्षणतज्ज्ञ म्हणून त्यांचा नावलौकिक होता. त्यांच्या स्मरणार्थ प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक पातळीवर प्रत्येकी एका शिक्षकास, शिक्षिकेस पुरस्कार देऊन गौरविले जाते. रोख 5,000 रुपये, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन विशेष कार्यक्रमात त्यांचा यथोचित सत्कार केला जातो. या पारितोषिकासाठी सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांसाठी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन केले जाते. प्रस्तावाचे फॉर्म महाविद्यालयात कार्यालयीन वेळेत निःशुल्क उपलब्ध आहेत. सदर प्रस्ताव आवश्यक त्या कागदपत्रांसह दिनांक 5 मार्च 2024पर्यंत महाविद्यालयाच्या कार्यालयात सादर करावेत. आलेल्या प्रस्तावाचे नामवंत शिक्षक व तज्ज्ञांकडून परीक्षण करून शिक्षक सक्षमता पुरस्कारासाठी निवड केली जाते. निवड झालेल्या शिक्षकांना कार्यालयातर्फे कळवून व वृत्तपत्रामध्ये माहिती देऊन पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम घेतला जातो. शाळेतील मुख्याध्यापक अथवा शाळा प्रमुख महाविद्यालयाकडे विशेष योगदान असणाऱ्या शिक्षकांचे नामनिर्देशनही करू शकतात. यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा. महाविद्यालयाच्या दूरध्वनी नंबर 0217 2373237, दुसरा नंबर 0217 2374400 या क्रमांकावर संपर्क साधावा.
ठेवलेलं आहे. रस्ता सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन, स्त्री पुरुष समानता आणि महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जन्मदिनानिमित्त महर्षी दयानंद सरस्वती यांचे शैक्षणिक आणि सामाजिक योगदान असा विषय ठेवला आहे. भारत सरकारने जाहीर केलेला या वर्षीच्या स्वातंत्र्याचा महोत्सवाच्या निमित्ताने हाही विषय आपण या ठिकाणी अंतर्भूत केलेला आहे. या स्पर्धा साठी नोंदणी 500 रुपये भरून 8/3/2024 पर्यंत महाविद्यालयामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन स्वरूपात करायची आहे. या संदर्भातली सविस्तर माहिती, बाकीची नियमावली आपल्याकडे छापील स्वरूपात दिलेली आहे. सहभागी संघांना ही माहिती पुरवली जाऊ शकेल. यासाठी 7,000, 5,000 आणि 3,000 रुपयांची पारितोषिके ठेवलेली आहेत. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे सर्व संघांना आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत. त्याचबरोबर संघांना म्हणून एकत्रित निवड झालेल्या संघांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकांना आपण विशिष्ट मानचिन्ह देतो आणि त्यांचा सत्कार करतो.
चोकाकर, चोकाकर, चोकाक कर.
चोकाकर.
ठीक आहे सर. सर्वांना मनापासून संस्थेच्या वतीनं नमस्कार. आज दयानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं आम्ही इथं आपल्याला येऊ घातलेल्या काळात समाजाला दिशा दाखवणारे काही कार्यक्रम करण्याच्या निमित्तानं माहिती देण्यासाठी उपस्थित आहोत. सर्वात महत्वाचं की दयानंद शिक्षण संस्था सातत्यानं आपल्या शहरातून चांगले खेळाडू राष्ट्रीय पातळीवर तयार व्हावेत या दृष्टीनं विचार करून हे स्पर्धेचं 6वं वर्ष आहे. अशी एक राष्ट्रीय स्तरावरची दयानंद हँडबॉल प्रीमियर लीग आपण आयोजित करत आहे. ही दयानंद हँडबॉल प्रीमियर लीग आयोजित करत असताना यावर्षी केंद्र शासन आणि आमची शिक्षण संस्था यांच्या वतीनं महर्षी दयानंद सरस्वती यांची 200वी जयंती निमित्त हा इव्हेंट आणि पूर्वीच्या परंपरेनुसार घेत आहोत. हा इव्हेंट हा ओपन हँडबॉल टुर्नामेंट या अंतर्गत आहे. याच्यात भारत देशात
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.